Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
वडूज पंचायत समितीमध्ये कृषी अवजारांची सोडत संपन्न. पंचायत समिती खटाव वडूज कृषी विभागाच्या वतीने विविध प्रकारच्या कृषी अवजारांसाठी ऑनलाईन पद्धतीने दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज मागवण्यात आले होते. त्यामध्ये कॅनव्हास ताडपत्री, कडबा कुट्टी संयंत्र, दोन एच पी मोटारीसह तीन एच पी विद्युत पंप संच, पाच एच पी विद्युत पंप संच, P V C pipe, triple piston, H T P pump, कृषी यांत्रिकीकरण, मधपेटीसाठी अनुदान देणे व पॉवर विडेर इत्यादी बाबींचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने सदर अर्जाची सोडत गटविकास अधिकारी योगेश कदम यांच्या हस्ते काढण्यात आली आहे. यावेळी कृषी विभागाचे अधिकारी बीजी चव्हाण, मांगडे, सुतार, साळुंके, शेलार आदीसह तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
नमस्कार. अ, आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद सेस कृषी विभागाच्या माध्यमातून आपण तीस जूनपर्यंत अ, शेतीविषयक अ, जसे ताडपत्रे असेल, कडबाकुटी असेल, थ्री एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी मोटर असेल किंवा यांत्रिकरणाची साधने असेल, मधुमक्षिका पालनाची पेटी असेल, अशा विविध अ, शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या वस्तूंचं जिल्हा परिषद सेसच्या माध्यमातून आपण अ, सबसिडीच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून देत असतो. तर तीस जूनपर्यंत या अर्जाची मुदत होती आणि त्या अर्जांची सोडत अ, दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी आज पंचायत समितीच्या हॉलमध्ये संपन्न झाली आणि या सोडतीसाठी खटाव तालुक्यातील अ, शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला होता आणि अ, सोडत अतिशय पारदर्शक पद्धतीने कॉम्प्युटर प्रोग्रामद्वारे आपण सर्व शेतकऱ्यांना अ, त्याची अ, अ, त्यांच्या उपस्थितीत आपण पार पाडली आणि याच्यामध्ये कुठलीही तक्रार झाली नाही आणि अतिशय अ, चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही सोडत पार पडली. धन्यवाद.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.